नमस्कार मंडळी, आज आपण kantolachibhaji बनवूया. कंटोली म्हणजे ही पावसाळ्यात कारल्यासारखी एक भाजी आहे. ही ranbhaji म्हणून आहे, ही पावसाळ्यात येते आणि ह्याला बघा कारल्यासारखे काटे असतात, पण कारल्या एवढी ही कडू नसते. खूप छान ही औषधी ही रेसिपी भाजी आहे. तर ह्याची मी आज रेसिपी बनवणार आहे अगदी बेसिक साहित्यामध्ये. साहित्य काय काय घेतलेलं आहे तेही पाहूया. लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे, तुमच्या गरजेनुसार लाल तिखट घ्या. धने जिरे पूड आणि गरम मसाला पाव पाव चमचा घेतलेला आहे. आलं लसूण आणि जिऱ्याचा थोडासा एक चमचा ठेचा करून घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता, मीठ, ओला नारळ आणि हिंग. अगदी बेसिक साहित्य बेसिक साहित्य आहे आणि तेल लागणार आहे. नारळ तुम्ही स्किप करू शकता, गरजेचा नाही आहे. तर ह्या साहित्यामध्ये अगदी छान अशी ही सुकी भाजी आपण बनवायची आहे. सर्वप्रथम मी ही कंटोली चिरून घेते, तुम्हाला एक दोन चिरतानाही दाखवते. दोन मी तुम्हाला चिरून दाखवते. बघा, हे असं दोन भाग ह्याचे कट करून घ्यायचे आणि उभी चीर करायची आहे. आणि बघा ह्याच्यामध्ये बिया अगदी कवळ्या आहेत, तुम्हाला काढायचं नसतील तर नाही काढलं तरी चालेल. आणि बघा असं चमच्याच्या साहाय्याने असे हे काढून घ्यायचं. चमच्याने हे पटकन निघालं जाते. बघा चमचामध्ये फिरवायचं की अशा बिया वर येतात. अशा पद्धतीने मी हे सगळी आता काढून घेते. आणि जर तुम्हाला बिया काढायच्या नसतील तर बिया सकट पण तुम्ही हे असे उभे चीर करू शकता. जसं की कारल्यामध्ये पण मी एक रेसिपी अपलोड केलेली आहे, कारल्याची पण बिया घेतात. तर अशा पद्धतीने उभे कवळी आहेत आणि खूप मस्त मला मोठी एकदम मोठी मोठी मिळालेली आहेत आणि साईज पण मोठी आहे आणि आतून पण बी नाही आहे त्याला. बघा एकदम कवळी आहे, पक्व झालेली नाही. आणि बघा अशा पद्धतीने तुम्ही बी न काढता पण करू शकता. आता मी हे सगळी चिरून घेते. बघा कंटोली मी सगळी स्वच्छ धुवून चिरून घेतली आणि मी बी काढलेली नाही आहे. बी सगळी कवळी होती, पक्व एक पण नव्हतं, त्यामुळे मी सगळ्या बिया ठेवलेल्या आहेत. आणि बी जर असेल तरी काय हरकत नाही, छान होते ही भाजी. मी कारल्याची पण कवळी असली तर मी बी काढत नाही आणि अशी बी न काढता तुम्ही पण बनवून बघा, छान ही भाजी होते. आणि ह्यामध्ये अजून तुम्ही जर तुमच्याकडे जास्त माणसं असतील तर ह्यामध्ये दोन तुम्ही कांदे, ते पण जसे मी हे उभे चिरलेत तसेच उभे चिरून घालायचे, खूप छान लागतात. आता आपण हे बनवायला घेऊया. पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये घालून घ्यायचे मिरची आणि कढीपत्ता, हिंग घालायचं आहे, आलं जिरं आणि लसूण ठेचलेलं. आता ही चिरलेली कंटोली घालून घ्यायची. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल subscribe केलं नसेल तर subscribe करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे ते दाबायला विसरू नका. बघा मी कशी उभी चिरून घेतलेली आहेत. आणि कांदा घालायचा असेल तर कंटोली घालायच्या आधी कांदा कांदा घालून थोडा परतून घ्यायचा आणि मग घालायचं.
आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही मसाले आणि मीठ घालून घेऊया. हळद आणि लाल तिखट वरूनच घालायचे, तेलावर नाही घालायचे. धने जिरे पूड आणि गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता ह्यावर झाकण ठेवायचं, एक दहा मिनिटं मध्यम आचेवर याला शिजवून घ्यायचं.
दहा मिनिटं झालेली आहेत आणि मध्येच एक दोन वेळा उघडून बघायचं आणि परतून घ्यायचं, नाहीतर ती तळाला करपून जातात. तर बघा मस्त ही दहा मिनिटात अशी मस्त शिजलेली आहेत बघा. बघा बी काढलं नाही तरी काही फरक पडला नाही बघा. आणि बी तर पौष्टिकच असतो याचं, कारण मुळात कंटोलीच पौष्टिक असतात. आता ह्यामध्ये नारळ आणि कोथिंबीर घालून घ्यायची, ऑप्शनल आहे, नारळ नाही घातला तरी चालेल. आता ह्या स्टेजला तुम्ही उतरवू शकता.
नारळ घालून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया.
बघा मस्त kantolachibhaji तयार झालेली आहे, सुकी भाजी. ही तुम्ही चपाती सोबत, भाकरी सोबत, वरण भात, भातासोबत अशी खाऊ शकता. आणि कशी वाटली रेसिपी ती मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.